Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धक्का दिला आहे. भाजपा आणि संघ परिवारातील पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांसह शिवबंधन हाती बांधलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपावर अप्रत्यक्षपणे हल्लाबोल केलाय. अनेक जण बाळासाहेब ठाकरे आणि माझ्याकडे आम्हाला वाचवा असं म्हणत मातोश्रीत आले होते, पण पुढे जाऊन हे काय करणार याचा विचार बाळासाहेबांनी केला नव्हता. तेव्हा बाळासाहेबांनी शिवसेनेनं वाचवण्याचं काम केलं, त्याच शिवसेनेला संपवण्याचं काम हे करत आहेत. मात्र शिवसेनेला संपवून दाखवा असं आव्हान उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना दिलं आहे. आम्ही लढणारे आहेत, आम्हाला संपवणारे संपतील. आमच्या मनात कुठलंही पाप नाही. आम्ही कुणाला विरोधक मानत नाही, तेच आम्हाला विरोधक मानतात. सध्या सत्तेत जाणारे बरेच लोक आहेत. सत्ता सोडून लढाई करणाऱ्यांबरोबर येणं कठीण काम आहे, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.